सोमवार, सामान्य काळातील 34वा आठवडा, वर्ष पहिले. दानियेल या पुस्तकातून घेतलेले वाचन. यहुदाचा राजा यहोयाकीम याच्या कारकिर्दीच्या तिसऱ्या वर्षी बाबेलचा राजा नबुखद्नेसर याने यरुशलेमवर चढाई करून त्याला वेढा घातला. प्रभूने यहुदाचा राजा यहोयाकीम यास त्याच्या हाती दिले. त्याप्रमाणेच देवाच्या मंदिरातील काही पात्रेही त्याच्या हाती दिली. त्याने ती शिनार देशी आपल्या दैवताच्या घरी नेली आणि आपल्या दैवताच्या भांडारात ठेवली. राजाने आपल्या खोजांचा नायक अश्पनज यास आज्ञा केली की इस्रायली राजकुलांपैकी आणि सरदार घराण्यांपैकी अव्यंग, सुरूप, सर्व व्यवहारात दक्ष, ज्ञानसंपन्न, विद्यापारंगत आणि राजवाड्यात वागण्यास योग्य असे तरुण पुरुष घेऊन यावे आणि त्यास खासद्यांची विद्या आणि भाषा शिकवावी. राजा खात असे त्या मिष्टान्नातून आणि पीत असे त्या द्राक्षरसातून त्यांचे नित्य खाणेपिणे चालून 3 वर्षेपर्यंत त्यांचे संगोपन व्हावे. ही मुदत संपल्यावर त्यांनी राजाच्या दिमतीस यावे अशी राजाने आज्ञा केली. या तरुण मंडळीत यहुदा वंशातले दानियेल, हनन्या, मिशाएल आणि अजऱ्या हे होते. राजा खात असे ते मिष्टान्न आणि पीत असे तो द्राक्षरस यांचा आपणास विटाळ होऊ देऊ नये असा दानियलने मनाचा निश्चय केला. म्हणून त्यांनी खोजांच्या सरदारास विनंती केली की मला यांचा विटाळ नसावा. खोजांच्या सरदाराची दानियलवर कृपा आणि दया व्हावी असे देवाने केले. खोजांचा सरदार दानियलला म्हणाला, माझा धनी राजा याने तुमचे खाणेपिणे नेमून ठेवले आहे, त्याचा मला धाक आहे. तुमच्या वयाच्या इतर तरुणांपैकी तुमची मुखे म्लान झालेली त्याला का दिसावी? राजापुढे माझे डोके उडवले जाण्याचा प्रसंग तुम्ही का आणावा? तेव्हा खोजांच्या सरदाराने दानियेल, हनन्या, मिशाईल आणि अजऱ्या यांच्यावर जो कारभारी नेमला होता त्यास दानियलने म्हटले, 10 दिवस आपल्या ह्या नोकरावर एवढा प्रयोग करून पहा. आम्हास खावयास शाकान्न आणि प्यावयास नुसते पाणी मात्र दे. नंतर आमची तोंडे पहा आणि राजघरचे अन्न खाणाऱ्या तरुणांचीही तोंडे पहा. मग तुझ्या नजरेस येईल तसे तुझ्या या नोकरांचे कर. त्याने त्यांची ही विनंती ऐकून 10 दिवस त्यांच्यावर हा प्रयोग केला. 10 दिवसांनंतर राजघरचे अन्न न खाणाऱ्या सर्व तरुणांपेक्षा त्यांचे चेहरे अधिक सुरूप दिसून ते अंगानेही अधिक धष्टपुष्ट झाले. तेव्हा तो कारभारी त्यांचे नेमलेले अन्न आणि द्राक्षरस देण्यास बंद करून त्या शाकान्न देऊ लागला. या चौघा तरुणास देवाने सर्व विद्या आणि ज्ञान यात निपुण आणि प्रवीण केले. दानियेल हा सर्व दृष्टांत आणि स्वप्ने यांचा उलगडा करण्यात तरबेज झाला. नबुखद्नेझर राजाने त्यास आपल्यासमोर हजर करण्याची मुदत ठरवली होती. ती संपवल्यावर खोजांच्या सरदाराने त्याच्यासमोर त्यांना हजर केले. तेव्हा राजाने त्यांच्याबरोबर भाषण केले. त्या सर्वांमध्ये दानियेल, हनन्या, मिशाएल आणि अजऱ्या यांच्या तोडीचे दुसरे कोणी दिसून आले नाहीत, म्हणून ते राजाच्या दिमतीस राहू लागले.
ज्ञानाच्या आणि विवेकाच्या बाबतीत राजा त्यास जे काही विचारी त्यात ते त्याच्या अवघ्या राज्यात असलेल्या सर्व ज्योतिषांपेक्षा आणि मांत्रिकांपेक्षा दसपट हुशार आहेत असे त्यास दिसून येई. प्रभूचा शब्द. देवाला धन्यवाद. प्रतिसाद. सर्व काळ तुझी स्तुती आणि प्रशंसा होणे योग्य आहे. हे प्रभू, आमच्या पूर्वजांच्या देवा, तू धन्य आहेस. सर्व काळ तुझी स्तुती आणि प्रशंसा होणे योग्य आहे. तुझे वैभवशाली आणि पवित्र नाव धन्य. त्याची मोठी स्तुती आणि सर्वकाळ प्रशंसा होवो. सर्व काळ तुझी स्तुती आणि प्रशंसा होणे योग्य आहे. तुझ्या पवित्र वैभवाच्या मंदिरामध्ये तू धन्य. त्याची वाखाणणी होवो. त्याचे वैभव सर्वकाळ पसरो. सर्व काळ तुझी स्तुती आणि प्रशंसा होणे योग्य आहे. गर्तेतही दृष्टी टाकणाऱ्या तू धन्य. तुझी स्तुती आणि सर्वकाळ प्रशंसा हो. सर्व काळ तुझी स्तुती आणि प्रशंसा होणे योग्य आहे. आकाशमंडलातील तू धन्य. सर्व काळ तुझी गीते गायली जावत आणि तुझी प्रशंसा हो. सर्व काळ तुझी स्तुती आणि प्रशंसा होणे योग्य आहे. आलेलुया, आलेलुया. जागृत आणि सिद्ध राहा, कारण कोणत्या दिवशी मनुष्याचा पुत्र येईल हे तुम्हास ठाऊक नाही. आलेलुया. लूकलिखित पवित्र शुभ वर्तमानातून घेतलेले वाचन. येशूने दृष्टी वर करून धनवानांना आपली दाने मंदिराच्या भांडारात टाकताना पाहिले. त्याने एका गरीब विधवेलाही तेथे दोन छोटी नाणी टाकताना पाहिले. तेव्हा तो म्हणाला, मी तुम्हाला खरे सांगतो, या गरीब विधवेने सर्वांपेक्षा अधिक टाकले आहे, कारण त्या सर्वांनी आपल्या समृद्धीतून दान भांडारात टाकले. हिने तर आपल्या कमाईतून आपली सर्व उपजीविका टाकली आहे. प्रभूचे शुभवर्तमान. हे प्रभू येशू ख्रिस्ता, ही तुझी स्तुती असो. विधवेचं दान हा वाक्प्रचार विरोधाभास व्यक्त करतो की मोठे दान देताना काही लोक प्रत्यक्षात थोडा त्याग करतात, तर काही लोक थोडं देण्यामध्ये प्रत्यक्षात खूप काही देतात. विधवेने मंदिराच्या तिजोरीत इतरांपेक्षा कमी दिले, परंतु ते खूप काही मोलाचे ठरले, कारण तिने तिच्याकडे असलेले सर्व काही दिले. हा धडा आपल्या स्वतःच्या जीवनात खरा ठरू शकतो. कधीकधी आपण कमी देत असल्याचे दिसून येते, परंतु ते कमी काही मोलाचे ठरते, कारण आपण जितके शक्य तितके देत असतो. विविध कारणांमुळे आपण कमी दर्जाचे असू शकतो. आपले आरोग्य बिघडू शकते. त्यावेळी काही वैयक्तिक समस्येमुळे आपली ऊर्जा पातळी कमी होऊ शकते. अशा परिस्थितीत थोडे प्रयत्न करणे देखील खूप काही देण्यासारखे असू शकते. विधवा आपल्याला आठवण करून देते की आपल्याकडे देण्यासारखे थोडे असले तरीही देवाच्या दृष्टीने ते खूप काही मोलाचे ठरू शकते.